आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्यासोबत अपडेट. आपल्या सांगोला शहरात आयोजित दिव्यांग व्यक्ती अस्मिता अभियान अंतर्गत नोंदणी व तपासणी शिबीर विशेष मोहीम डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी घेतली भेट. यावेळी तालुक्यातील अनेक नागरिकांनी नोंदणी पूर्ण न झाल्याने त्यांची मुदतवाढ वाढवून मिळावी व अधिकचे कॅम्प भरावेत अशी मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली. माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील व जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याशी संपर्क साधून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मागणी केली आहे. उपस्थित सांगोला नगर परिषद मुख्याधिकारी सुधीर गवळी, डॉक्टर बाबासाहेब देशमुख होते. यावेळी लवकरच यावर सकारात्मक निर्णय होईल अशी अपेक्षा आहे.